नमस्कार, मी rajendra jagannath wadgane, प्रमुख शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंडोरे, तालुका केंद्र टेंभोडे, तालुका जिल्हा पालघर. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे साहेब, शिक्षणाधिकारी सोनाली मातेकर मॅडम, डायटचे प्राचार्य संभाजी भोजने सर, आमचे सन्मान्य गट शिक्षणाधिकारी निमिष मोहिते सर, विशेष साहेब श्री तानाजी डावरे सर, आमच्या विस्ताराधिकारी सन्माननीय नीलम पष्टे मॅडम, आमच्या केंद्रप्रमुख नम्रता संखे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या निपुण पालघर 45 दिवसीय कृती कार्यक्रमाच्या आजच्या 17व्या दिवसाची कृती पूर्ण झालेली आहे. 14 ऑगस्ट 2025 रोजी सुरू झालेलं हे आमचं महत्वाकांक्षी अभियान, यामधल्या कृती या शिक्षकांना एक प्रेरणा देणाऱ्या आहेत. सर्व स्तरातील विद्यार्थी डोळ्यापुढे ठेवून या कृतींची निर्मिती जिल्ह्यातीलच आदिवासी बहुल भागात काम करणाऱ्या उत्साही शिक्षकांकडून झालेली आहे. त्यामुळे प्रत्यक्ष माझ्या विद्यार्थ्यांच्या गरजा, उणीवा काय आहेत, त्यांना कोणत्या प्रकारे मार्गदर्शन करता येईल याचा सांगोपांग विचार या कृती पुस्तिका तयार करताना केलेला आहे. 100% विद्यार्थी भाषा, गणित आणि इंग्रजीमध्ये कसे निपुण करता येतील आणि पालघर जिल्हा 100% प्रगत कसा करता येईल यासाठी कृतीची रचना प्रत्यक्ष याच भागात काम करणाऱ्या शिक्षकाकडून झाल्याने या कृतींची अंमलबजावणी करताना आम्हाला खूपच सोयीस्कर झालेलं आहे. 45 दिवसांच्या कृती कार्यक्रम बनवताना प्रत्येक पातळीवर अध्ययन निष्पत्ती आम्ही डोळ्यासमोर ठेवल्याने नक्की काय साध्य करायचं आहे याचं सखोल मार्गदर्शन या निपुण पालघर कृती पुस्तिकेमधून शिक्षकांना मिळत आहे. या कृती पुस्तिकेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये शिक्षकांसाठी स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे शिक्षकांना त्यातून मार्गदर्शन मिळत आहे. आणि आणखी एक गोष्ट अशी की त्यामुळे शिक्षकांना जास्त विचार करावा लागत नाही. कृती पुस्तिकेमधल्या सगळ्या कृती आनंददायी आहेत. प्रत्यक्ष विद्यार्थी कृतिशील कसा राहील यावर जास्तीत जास्त भर देण्यात आलेला आहे. कृती पुस्तिका तयार केलेल्या शिक्षकांनी आपला अनुभव पणाला लावलेल्या त्यांच्या प्रत्येक कृतीतून जाणवतोय. आणखी वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे शिक्षकावरील शैक्षणिक साहित्य बनवण्याचा अतिरिक्त ताण हा कमी केलेला आहे. प्रत्यक्ष शाळेत उपलब्ध असलेल्या गणित, भाषा आणि इंग्रजी पेटी तसेच जादुई पिटारा यातलं शैक्षणिक साहित्यावरच या सगळ्या कृती आधारित आहेत. त्यामुळे सहज आणि सुंदर साहित्य शिक्षकांच्या हाताशी मिळाल्याने सर्व शिक्षकांना या कृती पूर्ण करण्यामध्ये काही अडचण येत नाही. या ज्या निवडलेल्या कृती आहेत त्या पूर्ण करत असताना गाणी, गप्पा, चर्चा यासारख्या आनंददायी पद्धतीवरील कृती पूर्ण करताना यामध्ये काहीतरी नाविन्य असल्याचा आनंद विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर दिसून येतो. या कृती पुस्तिकेतील उपक्रम हे चढत्या क्रमाने मांडलेले आहेत, त्यामुळे सुरुवातीला विद्यार्थ्यांना गोडी लावताना तेवढा त्रास जाणवला नाही.
तसेच ही कृती पुस्तिका आहे ती रंगीबेरंगी आहे. त्यातील चित्र हे विद्यार्थ्यांशी जवळीक साधणारे आहे. अनेक कृती ह्या जीवनानुभवाशी सांगड घालणाऱ्या आहेत. या कृती पुस्तिकेचं वेगळेपण म्हणजे या पुस्तिकेत आजपर्यंत कुठेही उल्लेख न झालेला भाग म्हणजे पालकांचा सहभाग आणि त्यांची जी जबाबदारी आहे त्यासाठी पालकासाठी मार्गदर्शन या मथळ्याखाली घरी करावयाच्या कृती या पुस्तिकेत स्वतंत्रपणे दिलेल्या आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर त्याचा सराव कसा करायचा यासाठी पालकांना सुद्धा या कृती पुस्तिकेची मोलाची मदत होणार आहे आणि त्यावर तशा स्पष्ट सूचना या पुस्तिकेत दिलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षकांना सुद्धा एक वेगळी दिशा मिळालेली आहे. घरी पालकही आनंदाने या कृती करून घेतात. विद्यार्थी शाळेत आल्यावर ते आमच्यासोबत शेअर करतात. मला आनंद आहे की मी एक या पालघर निपुण कार्यक्रमाचा एक भागीदार आहे. आज 17वी कृती पूर्ण झालेली आहे आणि तो जो सकारात्मक बदल आहे हा मुलांमध्ये दिसून येतोय. प्रत्यक्ष संख्या वाचन, भाषा वाचन, लेखन यामधली प्रगती मला सुद्धा सुखावणार आहे. प्रत्यक्ष मान्य विस्ताराधिकारी मॅडम असतील, केंद्रप्रमुख मॅडम असतील, या वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मोलाचं ठरतं. प्रत्यक्ष मुलांमध्ये मिसळून त्याही भेटीच्या वेळी कृतीत सहभागी होऊन गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. नक्कीच निपुण पालघर हा आमचा सर्वांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि 45 दिवसांच्या कृती कार्यक्रमानंतर तो यशस्वी होईल यात तीळमात्र शंका नाही आणि त्यात मैलाचा दगड ठरणार आहे ती आमची निपुण पालघरची कृती पुस्तिका. धन्यवाद.